नमस्कार मित्रांनो, Kiran Jadhav या व्लॉगमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि तुम्ही कास पठारची फुलं बघून जर खूप आनंदी झाला असाल तर मी तुम्हाला घेऊन आलोय अशा ठिकाणी की त्या ठिकाणी तुम्हाला कास पठारपेक्षा बेस्ट व्ह्यू या ठिकाणी भेटणार आहे.
कास पठारची हवा पूर्ण जगभर पसरलेली आहे, परंतु आज मी तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन आलोय, त्या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही कास पठार सुद्धा विसराल. आणि हा, हे ठिकाण पूर्णपणे मोफत आहे, या ठिकाणी कोणतंही तिकीट तुम्हाला द्यावं लागणार नाही. आणि कास पठारला जेवढ्या प्रकारची फुलं नाहीत त्याच्यापेक्षा जास्त प्रकारची फुलं तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. तर चला माझ्यासोबत हा व्ह्यू बघूया. तुम्ही बघता या ठिकाणी उंच उंच पठारावरती हे पवनचक्क्याचं जाळं पसरलेलं आहे. सर्वत्र पवनचक्क्या एवढ्या सुंदर दिसत आहेत, एकदम मनाला प्रसन्न करणारा व्ह्यू आहे. आणि आम्ही या ठिकाणी आलो त्यावेळी खूप सारं ऊन होतं आणि आता तुम्ही बघताय पूर्ण ढग आलेले आहेत आणि पूर्ण त्यामध्ये जी पवनचक्की आहेत पूर्णपणे झाकून गेलेले आहेत. आणि तुम्ही पाठीमागे जे बघताय लांबच्या लांब हे पिवळ्या प्रकारची जी सोनकी आहे ती अशी पसरलेली आहे. सोनकी फुलांची, पिवळ्या फुलांची पूर्णपणे चादर या ठिकाणी तुम्ही पाहताय.
काय मग कसा वाटला व्ह्यू? कास पठारला पण फिका वाटणार आहे ना? तुम्हाला जाणून घ्यायचं हे लोकेशन कुठे आहे, तसेच कोणत्या बाजूला कोणत्या प्रकारची फुलं आहेत, तर हा व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती मिळेल. साताऱ्यातून कास पठारला जाताना आपण राईट टर्न घेतो, त्याच्या डाव्या बाजूला हा बोगदा लागतो. त्या बोगद्यातून आपण सरळ बाहेर यायचं आणि तिथून राईट टर्न घ्यायचा. हो, thoseghar ला जाणारा जो रोड आहे तो हाच आहे. या रोडने सरळ आल्यानंतर सज्जनगडच्या दिशेने आपण वाट चालू लागतो. दोन्ही बाजूला गर्द झाडी, त्यातून येणारे उन्हाचे कवडसे आणि त्यातून हा सुंदर रस्ता, तो क्रॉस करत करत आपण समोर जायचं. तसेच त्याच्या डाव्या बाजूला जी दरी आहे त्याचाही अनुभव घ्यायचा. पवनचक्क्या तसेच घाट, असा सुंदर व्ह्यू डोळ्यामध्ये भरून आपण thoseghar च्या दिशेने जायचं. हा, पण आपल्याला thoseghar ला जायचं नाही, thoseghar पेक्षाही समोर जायचं आहे. thoseghar पासून समोर गेल्यानंतर आपल्याला एक पठार लागणार आहे आणि त्याच पठारावरती आपल्याला खूप सारी फुलं पाहायला मिळणार आहेत. प्रथम thoseghar लागल्यानंतर तोच रोड वरती पठारावरती जातो आणि समोर गेल्यानंतर उजव्या हाताला आपल्याला तेरडा जातीची जी फुलं आहेत, तेरडा फुलं जी आहेत त्याने पूर्ण भरलेलं पठार पाहायला मिळतं. आणि हे समोर तुम्ही बघताय, जसं कास पठारला तेरडा फुललेला आहे ना, सेम त्याच्यापेक्षा भारी या ठिकाणी हा तेरडा फुललेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी गर्दी नाहीये आणि तुम्हाला तिकीट द्यावं लागणार नाही किंवा कोणाची वाट बघायची गरज नाही. आपल्या गाडीने जाऊन मस्तपैकी निसर्गाच्या सानिध्यात या फुलांचा आनंद घ्यायचा आणि हे संपूर्ण जे दृश्य आहे ते आपल्या नजरेमध्ये सामावून घ्यायचं. आणि ही पाहताय karvi.
जी karvi 7 वर्षाने फुलते म्हणून सर्वत्र प्रसिद्ध आहे, ती karvi सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. त्याच्याच डाव्या बाजूला उंच टेकडी आहे, त्या टेकडीवरती ही कारवीची फुले तुम्ही पाहू शकता. आणि तिथून समोर आल्यानंतर आम्ही तर मंत्रमुग्ध झालो. पूर्ण पठारावरती ही सोनकी फुललेली दिसली, एवढी छान फुललेली होती. आणि आजूबाजूला पवनचक्क्यांचं जाळं होतं आणि पवनचक्क्याच्या बाजूने पूर्ण ही अशी पिवळी जी लाईन, जशी आपण शेतामध्ये सूर्यफुलं टाकतो ना, तशी पूर्ण लाईन धरून या ठिकाणी सोनकीची फुलं आहेत. आणि विशेष म्हणजे संपूर्ण पठार जे आहे या सोनकी फुलांनी भरलेलं आहे. तुम्ही बघताय किती सुंदर आहेत, छोटी छोटी आहेत आणि आपल्या डोळ्याला आणि मनाला एवढं सुखावून जातात. आणि हा या ठिकाणचं वातावरण जे आहे ना ते अप्रतिम आहे. आम्ही जेव्हा आलो तेव्हा कडकडीत ऊन होतं आणि अचानकच सर्वत्र हवा चालायला लागली आणि सर्वत्र धुकं पसरलं. पूर्ण ढग जे आहेत ते आपल्या अंगाभोवती खेळायला लागले आणि तो एकदम मोसम चेंज झाला. आणि ही समोर जे बघताय, पाहिली कोणतं नाव आहे माहिती आहे याचं? ही आहे मंजिरी. पूर्ण पर्पल ह्याच्यामध्ये असणारी फुलं म्हणजे बघितल्यानंतर असं वाटतं की बघतच राहावं त्यांना. ही सुंदर फुललेली आहे. आणि ते आहे हे चाळकेवाडीचं पठार. आणि हे बघताय की पठाराचा पूर्ण जो व्ह्यू आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. किती मस्त वाटतोय ना व्ह्यू. आणि ते बघताय तुम्ही, मी जे सांगितलं ना ते रिअल टाईम व्हिडिओ आहे. मी असं नाही की तेवढेच फुलं तुम्हाला दाखवलेत. ते बघा पूर्ण दोन्ही बाजून अशी पिवळी फुलं फुललेली आहेत. आणि हां, फक्त दोनच फुलं नाही आहेत या ठिकाणी. हे बघा या ठिकाणी धनगरी फेटाही आहे जो सर्वत्र पसरलेला तुम्हाला पांढरी फुलं जी आहेत धनगरी फेटाची तेही या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. या ठिकाणी आल्यानंतर निसर्गाच्या अगदी जवळ कुशीत आल्याचा भास होतो आणि सर्वात महत्त्वाचं, गर्दी नाही आणि कोणाचा काही डिस्टर्ब नाही. तुम्ही मनमुरादपणे निसर्गाचा आनंद घेऊ शकता. आणि एवढं करूनही आमचं पोट भरलं नाही, अजून आम्हाला समोर जाण्याची इच्छा झाली. समोर आल्यानंतर तुम्ही बघताय पूर्ण धुक्यात आमची गाडी हरवून गेली होती. तसेच त्याच्या दोन्ही बाजूलाही पिवळी जी सोनकीची फुलं आहेत ती आहेत. जातानाच आम्हाला काही जी karvi आहे कारवीची फुलंही पाहायला मिळाली. खूप मस्त वाटलं आणि मनात आलं की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की पोस्ट करावा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हां, तुम्हाला कास पठारचं बुकिंग मिळालं नाही, कास पठारला जायला भेटेल का नाही, फुलं पाहायला मिळतील का नाही, कास पठारपेक्षा अप्रतिम ठिकाण आहे, तुम्ही नक्की व्हिजिट करा. आणि या ठिकाणी आल्यानंतर निसर्गामध्ये हरवून जायचा जो आनंद आहे तो तुम्ही एन्जॉय करा. आणि हा, तुम्ही जाऊन आल्यानंतर सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा, खरंच तुम्ही या जागेच्या प्रेमात पडला का नाही आणि निसर्गामध्ये हरवून गेला का नाही. Thank you.